श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या मनातील इच्छा तुम्ही सतरा सेकंदात पूर्ण करू शकता. कसं, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपली खूप इच्छा असते, वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या इच्छा असतात, पण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मेहनत आणि प्रयत्न हे शंभर टक्के करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या शास्त्रामध्ये अशा काही हस्तमुद्रा सांगितल्या आहेत की ज्या केल्यामुळे आपली इच्छा, आपल्या मनाची तीव्र इच्छा जी असते ना, तीव्र शक्ती, ती जागृत होते, म्हणजे will power. एखाद्या गोष्टीचा जर आपण सातत्याने विचार केला तर आपली will power strong होते. आणि ह्याच्यासाठी जर आपण एखादी हस्तमुद्रा आहे, योग आहे, याचा अभ्यास केला तरीसुद्धा आपली इच्छा सतरा सेकंदात पूर्ण होते. तर ती हस्तमुद्रा कोणती आहे? ती हस्तमुद्रा आहे कुबेर हस्तमुद्रा. तर कुबेर मुद्रासाठी तुम्हाला काय करायचे आहेत, आपल्या उजव्या हाताची ही दोन बोटे आणि अंगठा जवळ आणायचा आहे आणि ही दोन बोटे अशी ठेवायची आहेत. याचं इमेज सुद्धा मी इथे दाखवले आहे, ते बघून घ्या. सतरा सेकंद तुम्हाला ही मुद्रा करायची आहे. मुद्रा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काळ वेळ याचं बंधन नाहीये. फक्त एखाद्या शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे सतरा सेकंद. त्याचा त्याच्यासाठी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमचं त्या मुद्रेवर आणि मनावर असलं पाहिजे. तुमची जी इच्छा आहे सतरा सेकंद ती मुद्रा करून शांतपणे बसा आणि ती इच्छे इच्छा बोला, ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मनावर कंट्रोल पाहिजे आणि मनावर ताबा पाहिजे. मन तुमचं त्यावेळेस कुठेही इतर ठिकाणी भरकटलं गेलं नाही पाहिजे. सतरा सेकंद म्हणजे खूप कमी कालावधी आहे, पण ह्याचा बेनिफिट मात्र खूप मोठा होतो. करून बघा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.